पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरीअध्य्याय तेरावा ओवी आठशे पासून पुढे. नायटा भेन न मोडिजे नागांची आण तैसी पाळी उना खून स्त्रियेची जो. किंबहुना धनंजया स्त्रीची सर्वस्व जया आणि तियेची जालिया लागी प्रेम. आणि कही जे समस्त तियेचे संपत्ती जात ते जीवाहुनी आप्त मानिजो का. तो अज्ञानासी मूळ अज्ञान त्याचे निबळ हे असो केवळ तो तेची रूप. आणि मातलिया सागरी मोकळिलिया तरी लाटांच्या ऐरझारी आंधोळे जेवी तेवी प्रिय वस्तू पावे आणि सुखे जो उंचावे तैसासी अप्रियासवे तळवटू गे. ऐसेनी जयाचे चित्ती वैषम्याची वाखती वाहे तो महामती अज्ञान गा. आणि माझ्या ठाई भक्ती फळा लागे जयाती धनोद्देशे विरक्ती नटने जेवी. नातरी कांताच्या मानसी रिगवणी स्वैरिणी जैसी रहाटे जारेसी जावया लागी. तैसा माते किरीटी भजती गा पावटी करुणी जो दिठी विशोसुये. आणि भजनलिया सवे तो विशो जरी न पवे तरी सांडी म्हणे आघवे टवाळ हे. कुनबट कुळवाडी तैसा आन आन देवमांडी आदिलाची परवडी करी तया. तया गुरुमार्गा टेके जयाचा सुगरवा देखे तरी तयाचा मंत्रू शिखे एरुने गे. प्राणी जातेची निष्ठरू स्थावरी बहुभरू तेवीची नाही एकसरू निर्वाहो जया. माझी मूर्ती निपजवी ते घराचे कोणी बैसवी आपण देवो देवी यात्रे जाय. नित्य आराधन माझे काजी कुळदेवता भजे पर्वती विशेषे कीजे पूजाना. माझे अधिष्ठान घरी आणि वंसे अनाचे करी पितृकार्यावसरी पितरांचा होय. एकादशीच्या दिवसी तेतुला पाडू आम्हासी तेतुलाची नागांसी पंचमीच्या दिवसी. चौथ मोटकी पाहे आणि गणेशाचाची होय चौदसी म्हणे माय तुझाची हो दुर्गे. नित्य नैमित्तिक कर्मे सांडी मग बैसे नवचंडी आदित्यवारी वाडी भैरवा पात्री. पाठी सोमवार पावे आणि बेलेसी लिंगा धावे ऐसा एकलाची आघवे जोगावी जो. ऐसा अखंड भजन करी उगा नोहे क्षणभरी आगवे न गावद्वारी अहे वजैसी. ऐसेनी जो भक्तू देखसी सैरा धावतू जान अज्ञानाचा मूर्तू अवतारतो. आणि एका ते चोखटे तपोवने तीर्थे तटे देखोनी जोगाविटे तोही तोची. जया जडपती सुख गजबजेचे कवतिक वानू आवडे लौकिक तोही तोची. आत्मा गोचरू होय ऐसी जे विद्या आहे ते ऐकोनी डौरवाहे विद्वांसु जो. उपनिषदांकडे न वचे योगशास्त्र न रुचे अध्यात्मज्ञानी जयाचे म्हणची नाही. आत्मचर्चा एकी आती ऐसे बुद्धीची भिंती पाडून जयाची मती ओढाळ झाली. कर्मकांड तरी जाणे मुखोद्गत पुराणे ज्योतिषी तो म्हणे तैसेची होय. शिल्पी अति निपुण सुपकर्मीही प्रवीण विधी अथर्वण हाती हाती. कोकी नाही ठेले भारत कील म्हणितले आगम आपविले मूर्त होती. नीती जात सुजे वैदकही बुजे काव्यनाटकी दुजे चतुर स्मृतीची चर्चा दंशू जाणे गारुडायच्या निघंटू प्रज्ञेचा पायकी करू पै व्याकरणी चोखडा तर्की अतिगाडा परी एकात्मज्ञानी फुडा जात्यंतु जो. ते एक वाचूनी आघवा शास्त्री सिद्धांत निर्माण धात्री परी जळो ते मूळ नक्षत्री न पाहे का. मोरा अंगी अशेषे पिसे असती डोळसे परी एकली दृष्टी नसे तैसे ते का. जरी परमाणु एवढे संजीवनी मूळ जोडे तरी बहु काय गाढे भरणे रे. आयुष्य विन लक्षणे सिसे विन अलंकरणे ओहरे विन वागावणे तो विटंबुगा. तैसे शास्त्रजात जाण आगवेची अप्रमाण पार्था अध्यात्मज्ञाने विन एकलेनी. या लागी अर्जुना पाही अध्यात्मज्ञानाच्या ठाई जया नित्यबोधू नाही शास्त्रमुळा. तया शरीर जे झाले ते अज्ञानाचे बी विरुढले तयाचे व्युत्पन्नत्व गेले अज्ञानवेळी. तो जे जे बोले ते अज्ञानाची फुलले तयाचे पुण्य जे फळले ते अज्ञान गा. आणि अध्यात्मज्ञान काही जेणे मानिलेची नाही तो ज्ञानार्थू न देखे काही हे बोलावे असे. ऐलीची थडी न पवता पळे जो मागोता तया पैलदुपीची वार्ता काय होय. का दारवंटाची जयाचे शिर रोविले खांचे तो केवी परिवरीचे ठेविले देखे. तेवी अध्यात्मज्ञानी जया अनोळख धनंजया तया ज्ञानार्थू देखावया विशो काही. म्हणून आता विशेषे तो ज्ञानाचे तत्व न देखे हे सांगावे आंगे आखे लेखे न लगे तुझ. जेव्हा सगर्भे वाढिले तेव्हाची पोटीचे झाले तैसे मागिले पदे बोलिले तेची होय. वाचून या वेगळे रूप करणे हे न मिळे जेवी अवंतिले आंधळे ते दुजे नसिये. ये एवं ये उपरती अज्ञान चिन्हे मागुती अमानित्वादि प्रपती वाखाणिनी. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. हरि ओम तत्सत.